नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत लोणंद पुणे रोड, पाडेगाव असं काहीतरी नाव आहे, अंबिका माता मंदिर या ठिकाणी आपण सध्या आहोत. तर ह्या दादांची आपल्याला व्हॉट्सअपद्वारे माहिती भेटली होती, करंट लोकेशन आणि फोटो. तर ह्याच्या संदर्भात आपण काय करू शकतो, तर हे स्वतःच उदरनिर्वाह बाटल्या वगैरे गोळा करून करत आहेत असेही आपल्याला सांगण्यात आलं. पण आमच्या मते काय वाटलं की बेवारस आहेत का, घरचा मुलांचा शोध लागू शकतो का, हाच उद्देश मनात बांधून आज आपण या दादापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि त्या दादांची माहिती घेऊ. ते गाव कुठलं आहे, काय विषय आहे आणि बेवारस होण्याची वेळ का आली. तर वेळ जास्त न घालवता चला त्या दादांची माहिती घेऊ. दादा बसू काय त्या? अरे देवा, सर्वप्रथम सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव मी जगन्नाथ भिवा मोरे, तालुका कोरेगाव, जाम माझं गाव, जिल्हा सातारा.
हम्म बर
मी असा बेवारस आहे. तीन सुना आहेत, या तीन लेक आहेत, नातवंड आहे.
बर
ती शेती आहे मला घरी दोन एकर.
बर
काय मी भावाकडे करायला दिलेले आहे. ते आपलं वर्षाला पाच हजार रुपये मला देतो.
वर्षाला पाच हजार शेती करायची?
हो, ते आपला तो करतो आणि आपल्याला पाच हजार रुपये देतो. त्यांच्या परपंचात आपल्याला अडथळा करायचा नाही.
नाही ना, तुम्ही तुमचा निर्णय योग्य आहे, त्या त्याचा मी आदर करतो. काय आपल्याला नियम अटी लागू होत्यात म्हणून आपण तुमच्या मुलाचं नाव घेणार नाही व्हिडिओमध्ये.
हं.
पण जर तुमच्या ओळखीचे कोण हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना विनंती करतो की त्यांच्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना आपलं वडील आहे याचं अस्तित्वाची जाणीव होईल आणि ते नक्कीच एक प्रामाणिक प्रयत्न करतील तुम्हाला सांभाळण्याचा.
मुलगा बघतो माझ्याकडे, येतो जातो.
बर बर, बारामतीचा मुलगा तुम्हाला बघतोय.
तो बारामतीवाला आहे. बघतो तो येतो जातो, पैसे चार रुपये खर्च देतो.
बर, मग
त्याचे ती बँकेत आहे बायको, ते आपला ते जातो.
तुमचं उदरनिर्वाह कसं होतं?
उदरनिर्वाह काय माझं पाच चार रुपये कमवायचं ह्याच्यात दिवसभरात शंभर हो पन्नास हो, त्यातच खायचं, त्यातच झोपायचं, आपलं गप पडायचं.
बर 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 बर,
सकाळी उठलं की हाही धंदा करायचा.
झोपता कुठं, उठता बसता कुठं,
स्टेशनला झोपतो, रेल्वे स्टेशनच्या आली लोणंद एस टी स्टँडला.
कुठल्या स्टेशनला? लोणंद एस टी स्टँडला राहता, खाता पिता आणि तुमचं उदरनिर्वाह बाटल्या गोळा करून होते.
हो, हा होतोय.
तर मित्रांनो, यांनी जी माहिती सांगितली, दोन एकर शेतीचे हे मालक आहेत. शेतकरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन एकर शेतीचे मालक असून शेती त्यांनी कुठल्या त्यांच्या भावाला करायच्या बेसिसवर दिलेली आहे आणि त्यातनं ते त्यांना काय तर वर्षाला पाच हजार, बरोबर आहे, वर्षाला पाच हजार देतात.
हा
मुलं तीन आहेत म्हणतात, त्यांनी हे बी म्हणतात की बारामतीचा जो मुलगा येऊन जाऊन तुम्हाला बघतो, मदत करतो चार पैशाची.
हा बघतो. हो.
आणि तुम्ही एखाद्या वृद्धाश्रम वगैरे जाण्याचा प्रयत्न केला का?
आत्ता परवा येऊन गेला थोरला.
बरं,
काय तर माझी इच्छाच नाही जायची. मी काय मला असाच बरा वाटतोय.
तुम्हाला असंच म्हणजे खाऊन पिऊन बरं आहे असंच.
तुमच्या परपंचात माझी गोष्ट येणार नाही माझी, एवढीच माझी इच्छा आहे.
हा, आपण मला ह्या गोष्टीची खंत वाटते, तीन पोरं असून तुम्हाला बेवारस होण्याची वेळ येते म्हणजे अवघड आहे की विषय.
तिघांचा नंबर देतो, नंबर घ्या.
नाही, नंबर घेऊन मी बोलू शकतो आणि आपण नक्कीच बोलू त्यांच्याशी, पण त्यांचं नाव नंबर आपण पब्लिश करू शकत नाही. मी त्यांना एक फोन करतो, बोलतो, तुमचे वडील आम्हाला या ठिकाणी बेवारस अवस्थेत सापडलेत, तुम्ही त्यांचं काय करणार आहे, सांभाळासाठी नेणार आहे का काय करणार आहे, मी हा विषय त्यांना बोलतो.
बोला.
पण आता मला जे योग्य वाटते, सध्या तुमचे कपडे अंगावरचे घाण वाटते मला, वासी सुटलाय कारण तुम्ही बरेच दिवस झाले कपडे धुतले नाही.
हो,
तर माणूस म्हणून एक हात मदतीचा हा उद्देश घेऊन मी तुम्हाला नवीन कपडे देतो. हा, कपडे वगैरे बदला. आंघोळ कधी केली?
आंघोळ परवा दिवशी केली,
परवा दिवशी केली, आज का केली नाही?
आज नाही केली. बाटल्या गावत नाही त्या, काय नाही,
स्वच्छ राहायचं.
काही शेतच्यामुळे ही घाण कपड्याला लागते.
बर, जरा स्वच्छ राहायचं.
आणि बाटल्या बाटल्या याच्याच मंगारवाली भरपूर आहे ती, त्यांना गावतोय का मला गावतोय, हे असं होतंय.
हा हा,
त्याच्यामुळं मग आंघोळ राहते.
अवघड आहे.
त्याच्यामुळे
असू दे, तुम्ही जी माहिती सांगितली,
रोज माझं चौदा किलोमीटर निरा ते लोणंद जाणं येणं.
चौदा किलोमीटरचा प्रवास करून बाटल्या गोळा करता, किती पैसे मिळतात?
हो, शंभर रुपयाच्या वर एक रुपया मिळत नाही.
म्हणजे रोज चौदा किलोमीटर प्रवास करून बाटल्या उडकून शंभर रुपये मिळतात.
जाऊन येऊन सात किलोमीटर लोणंद आहे, निरा ते लोणंद.
बर
इथं यायचं सात किलोमीटर, इथून परत सात किलोमीटर जायचं.
बर,
ह्याच्या पुढं काय नाही.
अवघड आहे विषय. तर पोराला एक फोन लावा दा तुमच्या.
लावा की.
कुठं असतो मुलगा तुमचा?
हा, बारामतीवाले सगळ्या.
कुठलं बारामतीवाल्याचा नंबर देताय का?
हा, सत्त्याण्णव बासष्ट.
सांगा नंबर. त्यांचं आपण नाव काय घेणार नाही,
आता तुम्ही बोलू शकता.
पण बोलतो मी, तुमचं नाव सांगतो मी त्यांना.
हा, जगन्नाथ भिवा मोरे कोण आहे?
हॅलो,
हा बोला की.
जय हिंद.
हॅलो.
हॅलो, जय हिंद म्हटलं दादा.
जय हिंद, जय हिंद.
अं, सलमान अत्तार बोलतोय, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य.
बर.
अं, काय नाव तुम्ही म्हणताय?
जगन्नाथ.
जगन्नाथ मोरे. कोण आहेत तुमचे?
वडील आहे, वडील.
कुठं असतात ते?
ते आता इकडंच लोणंदला होते परवा दिवशी गावाला.
काय म्हणताय?
अहो गावाला होते म्हणजे लोणंदला.
त्यांनी अं, लोणंद ह्या भागात बाटल्या गोळा करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात.
हा. अहो त्यांचं परवा चालतं मी तिकडे बघायला नेरेला.
व ते म्हणले मला बारामतीचे मुलगा जो माझा आहे तो मला येता जाता मदत करतो.
हा हा हा.
पण आपलं वडे वडिलाला आश्रय असावा असं वाटत नाही का तुम्हाला?
आणि त्यांना अहो त्यांना आहे ना त्यांना त्यांना मी मोठा भाऊ आलता त्यांना घ्यायला.
हा. बर.
अं, मी मी दोन दिवस त्यांना म्हणलं की पुण्याला जावं राहिलं तर ते काय ऐकत नाही. नाही म्हणलं मी इकडं ट्रॅक्टरवर काम करतो आणि इकडंच बघतो.
हा हा.
आता दोन दिवस झाले मी कालच आलोय बघून त्यांना, काल काय सापड नाही मला लोणंदला.
लोणंदमध्ये ते लोकेशन कुठलं आहे हो? पाडेगाव या ठिकाणी सध्या.
हो हो माहिती की मला, त्या हॉटेलवर त्या कॅनेलच्या इथं का?
हा हा.
कॅनेलच्या इथंच ना?
आता आमचं जे काम आहे तुम्हाला सांगतो, आम्ही बेवारस लोकांची माहिती घेतो आणि त्यांचा घरचा पत्ता लावायचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो.
हा हा हा.
पण अनावधानाने तुमचा नंबर त्यांच्याकडे आहे, हा आमच्यासाठी खूप मोठा गोष्ट आहे.
बर बर. अहो हा. नाही नाही. अहो आम बर का, आमचं सगळे नातेवाईक तिकडच आहेत सगळे, निरा पेपरे लोणंद सगळीकडे आहेत.
हा. बर.
त्यांना त्यांना मी आहे ना परवा दिवशी आतापर्यंत तुम्हाला सांगतो सात आठशे रुपये दिलेत. म्हणलं घरी जावा, कशाला फिरता इकडं.
घर कुठं आहे तुमचं?
ते नाही नाही, पुण्याला भाऊ राहतो ना मोठा भाऊ.
लोणंदमध्येच आहे का? अं, माझं एवढंच म्हणणं आहे, आपलं वडील बेवारस अवस्थेत आढळून येऊ नये.
आता आपले हो हो नाही नाही. अहो त्यांना विचारा की तुम्ही, त्यांना मी सांगितलं की बाबा तुम्ही घरी जावा घरी जावा, ऐकतच नाही तर काय करतात.
बर बर. का
ते म्हणजे ते ते म्हणजे ट्रॅक्टरचं काम चालू होईल, कशाला ते प्लॅस्टिक गोळा करता मी म्हणतं.
नाही, आता तीन मुलं असताना आपलं वडील जर बाटल्या गोळा करून खात असेल तर आपल्यासाठी खूप मोठी लाजवानी गोष्ट आहे दादा.
असं आहे ना. अहो बर का, अहो बर का, त्यांचं तुम्हाला सांगतो, त्यांना सांभाळायचं काय नाही. त्यांना फक्त कसं आहे, दारू रोज ते लागते तुम्हाला सांगतो. ते दारूसाठी रोजचं काही काम करतात आणि पितात.
बर.
आता रोजचं घरी जर म्हणलं त्यांना तर रोजचं त्यांना दारू प्यायला पाहिजे, मटन चिकन पाहिजे. भाऊ देऊ शकतो का एवढा कम करून सांगा?
बर, ते काहीतरी एखाद्या वृद्धाश्रमला ऍडमिशन करून द्या त्यांचं.
हा मग वृद्ध अहो ते कुठंच राहणार नाही तुम्हाला सांगतो. अहो ते कसं आहे, ड्रायव्हर आहेत ना, ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे.
नाही, पण कसं आहे माहिती आहे का, हायवेला बाटल्या गोळा करत फिरणं, एखादी गाडी आली स्पीड मध्ये उडवून गेली.
आणि हा. अहो त्यांना आता किती वेळा सांगायचं, मी रोज पैसे देत.
कसं आहे, आपल्याला आपल्याला एक लक्षात घ्या, आपल्या बापानं आपल्या लहानपणी जसं जपलंय, आता आपल्याला त्यांना जपायची आपली वेळ आली.
हो हो.
ते आपले हट्ट त्यांनी पुरवले म्हणजे त्यांचे हट्ट आपल्याला पुरवावं लागतील.
हो हो.
बरे ते दा- दारू पिणं असेल किंवा चिकन मासे खाणे असेल, ती त्यांचं म्हणजे हॅबिट आहे ती.
हो.
हो हा हा.
एखाद्या माणसाची आपण सवय मोडू शकत नाही.
हो, त्यांना विचारा की आपण म्हणजे काय कमी करतो त्यांना विचारा ना असं आहे.
नाही, घ्या काळजी, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलोय, आम्ही त्यांची माहिती आमच्यापर्यंत घेतली.
हो हो हो
सध्या त्यांच्या अंगावरचे कपडे घाण आहेत, आम्ही त्यांना कपडे वगैरे देतोय.
हो हो. हा हा हा. नाही नाही.
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्यांचा सांभाळ करावा, एवढीच कळकळीची तुम्हाला विनंती करतोय मी.
हा हा. नाही नाही, अहो विचारा तुम्ही, जास्त करतो, जास्त म्हणजे ना तुम्ही विचार नाही करू शकत एवढं करतो. म्हणजे आता त्यांना जे सवय लागली त्याला हे नाही हो, औषध नाही ना ते कुठं म्हणजे.
व्यसनमुक्ती केंद्राला ऍडमिशन करून द्या.
हा, तसं काहीतरी करतो आता मग आता.
हा, किंवा जबाबदारी झटकून हा पर्याय नाही आपल्याकडं.
हो हो हो. नाही नाही मग.
तुम्ही एखादं व्यसनमुक्ती केंद्राला ऍडमिशन करा त्यांचं, दोन तीन महिने सुधारतील ते.
हो, नाही नाही, पण तसं तसं करता येईल आता बघू. आता माझा चाल मोठा भाऊ तर म्हणतोय लावून द्या, वाटलं तर त्याचा नंबर देतो, त्याला फोन करा.
नाही, तुमचा इंटरनल विषय, तुम्ही इंटरनल विषय सॉल्व्ह करा. आम्ही आमचा एक प्रयत्न केलेला आहे प्रामाणिक, तुमच्यापर्यंत माहिती पोचवली.
हो हो हो. नाही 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 नाही, अहो खूप खूप धन्यवाद पाठवलं तर.
हो, तर त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने मदत करून इथनं जातोय.
मी त्यांना म्हणा.
पण तुम्ही एक काळजी घ्या की तुमचा वडील बेवारस नको आहे आपल्याला.
बर बर. नाही नाही नाही, त्यांना मी संध्याकाळपर्यंत करतो सोय बरं का. हो, हे सर.
हो, नक्कीच सोय करा त्यांची. सध्या त्यांना जी मदतीची गरज आहे ती त्यांची मदत मी करतोय.
हो हो, नक्की नक्की. हो नक्की, हो हो, चालेल चालेल, हो धन्यवाद सर. मी संध्याकाळपर्यंत मी करतो बरं का काहीतरी तडजोड सर.
हो, काय तर संध्याकाळ पण करा.
शंभर.
तर बेवारस अवस्थेत दिसून ये माझी एवढी कळकळीची विनंती.
नाही ना, त्यांना ऐकत नाही तर मग काय सांगू मला काय त्यांना विचार.
ऐकत नाही म्हणजे बघा, तुम्ही तीन भाऊ आहेत, तीन भावांना दोन दोन हजार जरी दिले एखाद्या व्यसनमुक्ती केंद्रात तुम्ही ऍडमिशन करू शकता.
अहो पण आता मला सांगा, सांभाळायचा विषयच नाही की बाबा कोण सांभाळत नाही म्हणून तुम्ही घरी.
ना तुमचं जे म्हणणं येत आहे ना, वडील दारू पितात तुम्ही त्यामुळं दारू पितात म्हणून राहत नाही, बरोबर आहे का?
हो हो हो. आणि हो, आणि त्यांचं कसं म्हणणं आहे की बाबा मला रोज दारूला पैसा तर माझ्या भावाचा.
नाही नाही, मी तुम्हाला तेच म्हणतोय, एखादा जर व्यसनी माणूस असेल, त्यांचं म्हणणं येते त्यांची, तुम्ही काय म्हणता त्यांची दारू सुटत नाही, तर तीन भावाने दोन दोन हजार रुपये जर महिन्याला काढून त्यांचं व्यसनमुक्ती केंद्राला ऍडमिशन करून दिलं तर त्यांचं जे पुढचं राहिलेलं आयुष्य नक्की सुधारेल ना.
हो. हा हा. हो हो हो. हा हा. नाही, त्यांना तसंच करतो आता. तुम्ही म्हणताय ना व्यस ते व्यसन जाऊ द्या आता, व्यसनाला पैसे नाही देत, पण ते व्यसन मुक्ती केंद्र आहे ना.
व्यसनमुक्ती केंद्राला टाका तुम्ही, त्यांचं ऍडमिशन करून द्या आणि त्यांना.
हो हो हो. बर बर बर, जाऊ द्या सहा महिने. बर बर, नाही नाही, आता तसंच करतो आता.
हो ठीक,
चालेल चालेल, ठीक आहे बरं का सर.
हो हो चाल
मी शंभर सं संध्याकाळपर्यंत मी नक्की करतो, तुमचा नंबर करतो सेव्ह मी.
हो हो चालतंय. धन्यवाद दादा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय हो.
तर मित्रांनो, त्यांच्या मुलाशी आपला कॉन्टॅक्ट झाला, त्यांनी नंबर दिलता. तर त्यांचे मुलं मुलाचं जे म्हणणं येत आहे की वडील दारू पितात म्हणून घरी राहत नाही, तर हे तथ्य आता कसं आहे, माणूस एखादा व्यसनाच्या आरी गेला असला तर आपण त्याचं व्यसन सोडवू शकतो, आपण जबाबदारी झटकू देऊ शकत नाही. तर त्यांना आपण एक प्रामाणिक रिक्वेस्ट केली, त्यांनी येऊन त्यांना नेतो हा शब्द आपल्याला दिलेला आहे. तर आपल्या या शब्दामुळे जर त्यांच्या मनावर जर काय बिंबवलं असेल तर नक्कीच देवाच्या दारात हे सध्या बसलेले आहेत, देव त्यांचं म्हातारपण नक्कीच सुधारल. पण आपला एक प्रामाणिक प्रयत्न होता येता जाता या दादाची मदत करायचं, त्यांच्या मुलापर्यंत आपण माहिती पाठवलेली आहेत, घेऊन जातो म्हणून ही शब्द त्यांनी दिलेला आहे. तर तुमचं जे मुलांना आम्हाला म्हटलं की तुम्ही दारूचं व्यसन तुम्हाला जास्त आहे, खरं आहे का? किती दारू घेताय?
आणि दारू काय शंभर रुपये मिळतील त्यातले चाळीस रुपयाची दारू पितो, बाकीचं जेवायला जाते.
बाकीचं जेवायला. मग दारू सोडली पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, आता दारू सुटणार नाही.
व्यसनमुक्ती केंद्राला सुटणार की.
नाही सुटत.
तुमचं वय आता देवधर्म करायचा आहे, दारू बिटू प्यायचं वय नाही आपलं आता. ही
नाही, वैतागलेलो आहे मी.
वैतागलं तरी जीवनावर वैतागून काय करता, आयुष्य एकदाच आहे, परत ही गोल्डन चान्स आपल्याला नाही. गोल्डन चान्स तर तुम्ही भंगार करून टाकताय पाक. आहे का परत आयुष्य आहे का तुम्हाला? ही देवाची पूजा करा, पंढरपूरचं माळ घाला मस्तपैकी, देवाच्या आश्रयात जावा, भजन कीर्तन करा. आयुष्य लय मोठं आहे अजून तुमचं. जे आयुष्यभर केलं नाही ते आता करा, तुमचं सगळं पाप धुवून जातील. जातील का नाही? माझं एक सांगायचं काम आहे, तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. दारू पिऊन आपला शेवट लय वाईट होणार आहे, हे लक्षात घ्या. दारू पिऊन हिंडलं कुठं तर बेवारस अवस्थेत मृत्यू होणार, बेवारस अवस्थेत नगरपालिकेवाले नेऊन आपलं अंत्यविधी करणार. हे हे मान्य आहे का तुम्हाला? आहे का मान्य तुम्हाला? थोडा विचार करा या गोष्टीचा.
अहो, विचार विचार करून तर मी इथं पार इथपर्यंत पोचलोय सगळं.
बरं, दारू पिऊन आपला शेवट चांगला होईल असं वाटतंय तुम्हाला?
दारू पिलो तर डोक्यातनं सगळं जातं, काय कुणाचा विचार डोक्यात येत नाही, काय नाही.
असं असतं म्हणले भारी आहे, मग आपण बी चालू करावं. नसतंय तसं काय, तुमचं एक गैरसमज झालाय की दारू प्यायल्यावर आपले प्रश्न, दारू प्यायल्यावर तुमचा मेंदू तुमच्या ताब्यातनं जातो, याचा अर्थ आपले विचार जात नाही. तुम्ही आतनात स्वतःला जास्त टेन्शन देऊ नका. मुलाला म्हणलाय की तुम्हाला घ्यायला येतो, हम्म तर चला आता तुम्हाला कपडे घेतो, जास्त काय बोलत नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यावर विचार करा. हा मित्रांनो, जास्त वेळ घ्यायला नको यांचा. मुलांना शब्द दिलाय, संध्याकाळपर्यंत मी वडिलाला घेऊन जातो, तोपर्यंत जी आपल्याला मदत करायची ती मदत त्यांना नक्कीच आपण देऊया. चला गाडी पैसे कपडे बोलले तुमचे, पांढरे नको घाण होते.
पांढरे नका देऊ, ब्लॅक
शिदी बाबा.
पांढरे नको.
असेल तिथं.
होय, शर्ट बाय टी शर्ट देऊ का आपल्या गोंड्या?
हम्म
दोन दिवस झाले मी वसुलीला येतोय ना, त्यांच्या दिवशी ब- बोललो पण त्यांच्याबरोबर.
बर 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 हा
करायला हो, परत घाण होते कपडे,
का परत बदला,
असू दे.
परत बदलेल मी.
परत बदला तुमच्या हिशोबाने.
हा,
हो दे घाण, तुम्हाला पिशवी देतो कपड्याला. राहू दे, इथं इथं आड बाजूला इकडं, तिथं दिसत नाही कोणा.
यायचं काय?
बदला म्हणते ते. एकदम उभं राहून एका पायावर नाही बदलाय.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
काही गाडीला टेकून उभा बदला तिकडे कसं लेडीज बिडीज येते हो, दुसरं काही नाही.
नाही, राहू दे, चांगले फक्त शर्ट घालू दे.
नीट जाय तिथे शर्ट घालू. जे काय होतं माहित आहे का, आता ती कपडे धुवायला तुम्हाला सोपं पडलं ना, बरोबर आहे काय?
हम्म. हम्म.
अंकल तर करते दादा.
ते
आता कसं बरं मोकळं मोकळं वाटतंय का नाही आता?
हम्म.
गाडी करायची आहे?
गाडी करेल
काढायची आहे?
थांबा, गाडी काढू त्यात.
करेल का नको राहू दे,
नको राहू दे, काढा.
ह्याच्यावरच घालतो.
नको नको पॅन्ट काढा ती. आत नाही काय
नांड्यातून काय.
आहे मग काय करायची?
ह्यात ठेवा सगळे कपडे.
हो ही चप्पल बसती का बघा,
बघा ही बसते पहिली चप्पल.
बसली की जरा ठेवा तुमचे जुने कपडे त्याच्यात, ती चप्पल आणि ती या ठेवून त्याच्यात हा तिथं ठेवून या.
तेच.
मित्रांनो त्यांच्या मुलाशी कॉन्टॅक्ट झाला, त्यांना मदतही केली, कपडे असेल किंवा चप्पल असेल त्यांना दिलेली आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश कोणाच्या भावना दुखवणं नव्हता. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच होता की काय काय लोकांचे मिसिंग लोक असतात, तर मिसिंग लोकांची माहिती त्यांच्या मुलांपर्यंत पाठवणं किंवा त्या आजोबांनी जी माहिती सांगितली मुलं सांभाळत नाही आणि त्यांनी दारू पिऊन ती माहिती जर दिली असेल, त्यांच्या मुलांना सांगितले त्यांना दारूचं व्यसन आहे, तर ह्या गोष्टीचं आपण समर्थन करत नाही की ते बोलले ते सगळं खरंच असेल, तर हे गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. त्यांच्या मुलाला फोन केला, त्यांचा मुलगा येतो मला इथं कळते, त्यांच्या मुलाला त्यांना सांभाळायचा आहे, त्यांना मुलाला आपण दोष देणार नाही. त्यांचा जो दारूचा व्हॅलिड त्यांनी रिझन दिला की ते दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेत म्हणून ते घरी थांबत नाही, तर त्यांचं व्यसन सोडण्याची एक प्रोसेस त्यांना करा हे मी त्यांना शब्द दिलेला आहे. तर त्यांच्या वडिलाची आपण मदत करून त्यांना चहा नाश्त्याची सोय करू आणि त्यांच्या मुलाला सांगू की त्यांना आपण या ठिकाणी थांबवलेलं आहे, तर त्यांना तिथून तुम्ही घेऊन जावा. तर चला त्यांची चहा नाश्त्याची सोय करू.
अशा गोष्टीची आवड आहे आम्हाला, अशा गोष्टी आवड आहे.
बरं का?
नेमकं काय जाणून तरी घेतलं पाहिजे नेमकं काय अडचण.
होय बरोबर आहे.
बघून आपण चाललोय.
हा हा बरोबर.
ते माघारी आलो.
तर मित्रांनो ते रोडला कुठलं रोड म्हणते त्याला?
हे पुणे पंढरपूर रोड, निरा लोणंद रोड.
पुणे. बरं, मग यांचे हे बेवारस अवस्थेत इथं साईडला बसलेले.
नाही, त्या रस्त्यानं जाता येते वगैरे असे भरपूर असतात.
हा, मग त्यांच्या मुलाशी आम्ही कॉन्टॅक्ट केलाय, तर चार पाच वाजेपर्यंत त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला येतोय.
अच्छा.
तुम्हालाही त्यांच्या मुलाचा नंबर मी देऊन जातो. चार पाच वाजेपर्यंत थोडं लक्ष राहू दे. हा, एवढीच विनंती.
नाही, ते नेहमी असतं रोडला, नेहमी फिरतात वगैरे त्या.
हो, मग आता काय बेवारस अवस्थेत का आले जाणून घेणं गरजेचं आहे ना.
Okay okay.
एखादा माणूस जर बेवारस अवस्थेत असेल तर कुठनं बेवारस आला त्यांची माहिती, त्यांच्या मुलाचा नंबर त्यांना पाठवला.
पण त्यांचा मुलगा चार पाच वाजेपर्यंत त्यांना घ्यायला येतोय. अं, फक्त थोडं सहकार्य करा. हा, तर मित्रांनो अं, काय तुमच्या इच्छेनं आता काय द्यायचं आम्हाला द्या, गरम नाश्ता द्या यांना, आम्हाला चहा द्या. बरं चहा द्या. मित्रांनो, हे जे हॉटेल आहे या घाट परिसरात आहे ना, हायवेला जे हॉटेल आहे त्या हॉटेल मालकाशी आपण बोललोय आणि त्या आजोबांचा मुलगा इथे त्यांना घ्यायला येईपर्यंत त्यांचं जे लक्ष ठेवतील आणि मुलगा येऊन त्यांना नक्कीच घेऊन जाईल. तोपर्यंत चहा नाश्त्याची सोय करू आणि त्यांचा मुलगा चार पाच वाजेपर्यंत त्यांना घेऊन जाईल. आपण काय तेवढं वेळ इथं थांबू शकत नाही, अं, त्यामुळं आपल्याला पुढं जावं लागेल. पण त्यांचा मुलगा त्यांना घेऊन गेल्यावर नक्कीच आपल्याला फोन करू.
त्यांना कपडे दिले का तुम्हाला?
हा दिली, चप्पल दिली, कपडे दिले.
चप्पल
हा दिली की.
कपडे कुठे गेले होय लोक?
आहेत ना.
नाही नाही.
हा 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 बरं बरं.
हा
जाऊ मग लोणंदला येईल मग मी लोणंदला संध्याकाळी.
हा
कपडे चेंज करा मग ते.
हा केली त्यांनी, इथं केली आत्ता.
होय.
हा हा त्यां हा त्यांच्याशी बोल.
हा हा बरं बरं ठीक आहे. हा
हॅलो, अं, त्यांना कपडे वगैरे दिले, चप्पल वगैरे दिले, जरा अवतार व्यवस्थित केलाय त्यांचा.
हा बोला की. हा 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 हा.
अं, मग संध्याकाळपर्यंत इथंच बसू दे का त्यांच्या नेहमीच्या ठिकाणाला जाताय तुम्ही?
ते लोणंदला एस टी स्टँडवरच जाते त्यांचा. मग आता मी संध्याकाळी आलो ना तर ते संध्याकाळी तिथं बसून त्यांना भावा भावाकडं पुण्याला.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
हा, संध्याकाळी मी आलो मग तिथं सहा सात वाजता येईन आता मी सुट्टी झाली मी त्यांची.
ओके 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 ठीक आहे ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हो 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 चालेल.
तर मित्रांनो, चहा वगैरे झालेला आहे आणि त्यांच्या मुलांचा रिटर्न फोन आला. त्यांनी मुलाला त्यांचं संध्याकाळचं लोकेशन सुद्धा सांगितले की कुठे त्यांनी भेटतील आणि संध्याकाळी ते त्यांना घेऊन जातो म्हणून शब्द दिलेला आहे. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा हे समाजकार्य आपलं आज इथं पूर्ण झालेलं आहे. मुलाची माहिती भेटली, मुलगा न्यायला यायला सुद्धा तयार झालेला आहे आणि मुलगा घेऊन जाणार आहे. मनात एक समाधान आहे की आपल्या प्रयत्नाला यश आला. माणूस म्हणून एक हात मदतीचा कसा दिला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ कोणाच्या भावना दुखावण्याबद्दल नव्हता, तर एक अन्यायाला वाचा फोडणे किंवा नागरिकांना जागरूक करणे. बेवारस माणूस जर तुम्हाला कुठं आढळला त्यांची माहिती घ्या. त्यांनी जे नंबर त्यांना पाठवता, त्यांना नंबर पाठवतो मुलाला, नंबर त्यांनी सांगितला लगेच आम्ही त्यांच्या मुलाला फोन केला. तर जागरूक नागरिक बना. बेवारस माणूस आढळला तर दादा तुम्ही कुठले आहेत, इथं कसं काय आलं, तुमचे घर कुठं आहे, तुमचे नातेवाईक कुठं आहे, तुमच्याकडे कोणाचा नंबर आहे का, ही सगळी जर तुम्ही माहिती घेतली असती तर आज हे एवढ्या दिवस बेवारस अवस्थेत फिरलेच नसते. तर असं समाजाप्रती आपली भावना नक्कीच दर्शवा. माणूस म्हणून जन्म घेतला तर माणूस म्हणून जगा, एवढीच कळकळीची विनंती. तर मित्रांनो, या दादांची जी आपण आज मदत केली, मदत म्हणजे थोडक्यात त्यांना घरी पाठवण्यापर्यंत जे आपण सहकार्य आपल्या पद्धतीने केलं, मुलाला फोन लावणं असेल त्यांनी योग्य माहिती दिली म्हणून मुलाला फोन लावलं. तर या आजोबांचं काय म्हणणं येतं आज आपल्या समाजकार्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ, कारण तुमचं पाठबळ हेच आमचं समाजकार्य जिवंत ठेवण्याचं कारण आहे. तर दादा, तुम्ही जी स्टोरी सांगितली, तुमच्या आपण मुलाला सुद्धा फोन केला, एक प्रामाणिक माणूस म्हणून मी एक छोटीशी मदत केली, त्या छोट्याशी मदतीबद्दल तुमचं पाठबळ म्हणून माझ्यासाठी काही शब्द आहेत का दोन?
हो बरोबर केली. तुमच्यासाठी मी लाखो लाखो परिणाम मला जे स सल्ला दिला तुम्ही काय ते चांगल्यासाठी दिला आहे, काही वाईटासाठी नाही.
हो. नाही नाही.
हे आता माझे तुम्हाला पहिले मी बोललेलो आहे की जर हा पोरगा आला जर ह्याच्या घरी नेलं तर मी जाईन, पण थोरल्याकडे मी जाणार नाही,
हो. हम्म. नाही. बरं, पुण्याला जात नाही म्हणताय तुम्ही.
पुण्याला मी जात नाही.
बरं, म्हणजे इथंच राहताय काय? थोरल्या मुला घरी जायचं म्हणताय.
दोन नंबरवाला आहे थोरलं, हो
बर, त्याच्या घरी जाता, पुण्याला नको म्हणताय का? बर,
त्याच्या घरी जाईल मी, पुण्याला नाही जाणार.
पुण्याला नको म्हणताय.
आता गोव्याला जायचं मला म्हटलं, माहिती आहे मला गोव्यातली, पण ते लय अवघड ठिकाणी आहे ते.
बर, पुण्याला हा बर, ते आता पुण्याच्या गाडीत बसवतो म्हणतोय तुम्हाला.
बघू इथं आल्यावर, इथं आल्यावर बघू तुमचा तुमचा नंबर गेला की त्याच्यात, त्याचा काही विषय नाही.
हा का बोलू मी? गेलाय. हा, मी त्यांना बोलू का ते पुण्याला जात नाही म्हणते म्हणून? तुम्हाला कुठं जायचंय मला ते सांगा.
मी जाईन गावाला,
कुठल्या गावाला? म्हणजे पुण्याला नको म्हणताय तुम्ही.
पुण्याला नको, माझ्या गावात शेती आहे, मला
हॅलो हॅलो हा बोला.
हॅलो, तुमचे वडील म्हणतात की पुण्याला नको मला, तुम कुठं जायचंय मग?
जांभळला जायचं नाही,
जांब्याला जायचं म्हणतात.
अहो गावाला काय तर ते अं, जमीन वगैरे आहे, पण तिकडे आपलं घर बांधायचं अजून.
होय,
गावाला कोण आहे तिथं?
भावाचं घर आहे ना.
भावाचं घर आहे म्हणतात,
हा भावाचं घर.
भावाचं घर आहे म्हणतात.
अहो ते चुल चुलत्याचं घर आहे आमच्या.
बरं, तुमचं काय असेल ते इंटरनल जो विषय आहे, हा बोला बोला.
हो, मी मी हॅलो हॅलो मी मी संध्याकाळी त्यांना भेटतो, संध्याकाळी करतो क्लिअर बरं का सर, तुम्ही आता काय टेन्शन घेऊ नका.
हो, तुमचं क्लिअर करा आणि त्यांच्या मनाप्रमाणे थोडे काय गोष्ट होऊ द्या.
हो हो चालेल चालेल ठीक.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. हो, धन्यवाद धन्यवाद.
हो चालेल चालेल, काय काळजी करू नका, मी संध्याकाळी करतो.
ओके ओके, ठीक आहे. तर त्यांच्या मुलाला बोललो की त्यांची जी इच्छा आहे, तर त्यांनी म्हटले आम्ही समक्ष बसून या गोष्टीवर निर्णय घेतो, लय हट्ट करू नका, गावाकडे जावा. जर दारू सुटत नसेल तर मुलगा तुमचा ऍडमिशन व्यसनमुक्ती केंद्रात करल. थोडं स्वतःला सावरा, देवाच्या भक्तीत तल्लीन व्हा, पांडुरंगाची भक्ती करा. काय सुद्धा नाही आयुष्यात येऊन चिकन मटन मासे दारू काय हो, काय सुद्धा नाही या गोष्टीत, काय सुद्धा अर्थ नाही. तुम्ही माणूस आहे, माणूस आहे, माणसाप्रमाणे राहायचं. राक्षसाची वृत्ती नको आहे. मासानं मांस पचवायचं म्हणजे आपण राक्षस झालो. चिकन मटन मांस म्हणजे मासानं मांस पचतोय, पोटात आपल्या मांसच आहे, मग आपण मांस खातोय. मासानं जर मांस पचवलं तर आपण राक्षस झालो. राक्षसाची वृत्ती आपल्याला नको आहे. पांडुरंगाची थोडी भक्ती करा, पांडुरंग तुम्हाला नक्कीच सद्बुद्धी देईल. आणि तुमचं जे राहिलेलं आयुष्य आहे ते वारकरी संप्रदाय असेल किंवा वारकरी म्हणून जगा, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. हा, येऊ का? घ्या काळजी. हा, चला. थोडी समजून सांगायची गरज असते. समजून सांगितलं तर नक्कीच माणसाच्या मनावर बिंबतं, आणि ज्यावेळेस मनावर बिंबतं त्यावेळेस बद बदल हा तुम्हाला नक्कीच दिसतो. तर प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.